नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळातील आणखी एक पदार्थ करंजा. एकदम खुसखुशीत अशा करंजा कशा बनवायच्या ते बघूया. इथे मी तुम्हाला दाखवते. एकदम असे भरपूर लेयर्स आलेले कवरला अशा खुसखुशीत करंजा कशा बनवायच्या ते आज आपण बघूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण बाकूर किंवा सारण बनवायला घेऊ करंजीचं. तर गॅसवर कढई ठेवली मी एक, तिच्यात आपण दोन चमचे खसखस टाकू. एकदम कमी गरम कढई असतानाच खसखस टाकायची, म्हणजे ती जळत नाही. आणि थोडीशी गरम करून घ्यायची. जास्त जर भाजले गेली खसखस तर कडू लागते. थोडीशी गरम करायची, वास येईपर्यंत थोडासा, आणि काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपण किसून घेतलेलं अडीच वाट्या खोबरं टाकू आणि खोबरं पण चांगलं सोनेरी रंगावर भाजून घेऊ. खसखस खोबरं भाजताना आपल्याला तेल तूप काहीच वापरायचं नाहीये, तसंच कोरडंच भाजून घ्यायचं. आता आपलं खोबरं पण सोनेरी झालं इथे बघू शकता. आता खोबरं पण काढून घेऊ आपण आणि थंड होऊ देऊ. एका ताटात ओतून घेऊ खोबरं. आता कढई परत गॅसवर ठेवली तीच आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकले आणि त्याच्यात पाऊण वाटी रवा घेतलाय. रवा एकदम बारीक घेतलाय, झिरो साईजचा. हाच रवा घ्यायचा करंजीसाठी. जाड रवा दाताखाली टसटस लागतो, म्हणून एकदम बारीक रवा घ्यायचा आणि हा रवा आपण भाजून घेऊ. रवा पण आपल्याला खूप जास्त लाल होईपर्यंत भाजायचा नाहीये. थोडासा रंग बदलला किंवा भाजल्याचा छान वास आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मला खूप कोरडं कोरडं वाटत होतं हे, म्हणून अजून थोडंसं तूप टाकलं त्यात आणि याला कमी गॅसवर असं भाजून घेऊ. बघू शकता इथे थोडासा कलर बदलला आपल्या रव्याचा. फक्त असंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त लाल नाही करायचा. आता हे खोबरं आणि रवा आपण थंड करून घेऊ. तर इथे थंड झालं आहे आपलं खोबरं. याला असं हाताने कुस्करून घेऊ, म्हणजे याचे खूप जे लांब लांब काड्या आहेत ना त्याने करंजी आपली फुटणार नाही.
हे थंड झाल्यावर हाताने बारीक होतं. मिक्सरमध्ये जर केलं तर खूप जास्त बारीक होऊन जातं. एवढं बारीक पण आपल्याला करायचं नाही आहे. हाताने छान बारीक होतं आहे मध्यम. आता हे खोबरं बारीक करून घेतले ते आपण आता या थंड झालेल्या रव्यात आपण घालून घेऊ. इथं रवा पण थंड झालेला आहे आपला. आता ते खोबरं टाकून घेऊ त्यात. असं खोबरं भाजून बाकूर केला की भरपूर दिवस टिकतो. खसखस टाकली त्यात भाजून घेतलेली आणि याच्यात दीड वाटी पिठी साखर टाकू. आणि विलायची पावडर टाकू याच्यात आणि थोडंसं जायफळ किसून घालू. आता हे सगळं एकजीव करून घेऊ. सगळं मिक्स करून घ्यायचं. असं खोबरं भाजून बाकूर केला ना तर त्याची चव पण छान येते आणि आपला बाकूर दोन तीन महिने आरामात टिकतो, कारण खोबरं खवट होत नाही. आता इथे आपला बाकूर तयार झालेला आहे. आता याला बाजूला ठेवू आणि आपण पीठ मळून घेऊ. त्यासाठी इथं दीड वाटी मैदा घेतला आहे मी आणि त्याच्यामध्ये दोन छोटे चमचे रवा घातला आहे, बारीकच रवा आहे हा. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे चिमूटभर. आणि याच्यात कडकडीत गरम केलेलं चार चार चमचे तेलाचं मोहन घालायचं किंवा तुपाचं. याला सगळं एकजीव करून घ्यायचं. सगळं मिक्स झालं की याच्यात थोडं थोडं पाणी घालून याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं. आता इथे पीठ मळून झालं आहे आपलं. आता याला ठेवू दहा मिनिट, तोपर्यंत आपण साठा बनवून घेऊ. इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतले मी, तुम्ही मैदा पण घेऊ शकता. आणि त्यात दोन चमचे तूप घातले. आता हे मिक्स करून सगळं एकजीव करून घेऊ आणि याचा साठा बनवून घेऊ. आता इथे तयार झाला आपला साठा. तोपर्यंत आपलं पीठ पण भिजलंय. पीठ पोळपाटावर घेऊन थोडंसं मळून घेऊ आणि याचे एकसारख्या आकाराचे गोळे करून घेऊ. चपातीपेक्षा थोडेसे मोठे गोळे केलेत मी याचे. आणि याला चपातीसारखं लाटून घेऊ. चपाती इतकंच पातळ लाटून घ्यायचं आहे आपल्याला याला.
बघू शकता इथे चपातीसारखं लाटून घेतलंय आपण याला पातळ. आता याला साठा लावून घेऊ. थोडा थोडा करून एकसारखा साठा सगळीकडे लावून घ्यायचा. तर साठा लावून झाला की याच्यावर कोरडा मोर मैदा टाकून घेऊ थोडासा आणि याला गुंडाळून रोल बनवून घेऊ याचा, गोल गोल गुंडाळत. बघू शकता इथे तयार झाला आपला रोल. आता याला एका सुरीने कट करून घेऊ, जसे पाहिजे तशा आकारात तुम्हाला गोळे. पण शक्यतो लहानच करा उंडे, म्हणजे याची लाटी लहान होते आणि खूप जास्त असं आपण चमच्याने ते कट केलं की वायाला जात नाही आणि परत परत लाटावं लागत नाही, त्यामुळे उंडा लहानच करायचा. लाटी मध्यमच झाली पाहिजे आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी. आता हे सगळे उंडे काढून घेऊ. त्यातला एक उंडा घेऊ आपण आणि त्याची मोठ्या पुरी एवढी लाटी लाटून घेऊ. असं दाबून घ्यायचं त्याला आणि मैद्यात बुडवून लाटून घ्यायचं. दोन्ही बाजूने एकसारखं लाटून घेऊ. बघू शकता इथे मोठ्या पुरीच्या आकाराची लाटी लाटून घेतली आपण. याचप्रमाणे मी आणखी पण लाट्या लाटून घेतल्यात. आता इथे पोळपाटावर चार लाट्या घेतल्यात मी. त्याच्यात आपण एक एक चमचा सारण किंवा बाकूर टाकून घेऊ. असं सगळ्यावर बाकूर टाकून घेतला आणि इथे पाणी घेतलंय, तुम्ही दूध पण घेऊ शकता. आणि असं पाणी कडेने लावून घ्यायचं, म्हणजे चिकटतं छान, आपली करंजी फुटत नाही. आणि दुसरी बाजू त्याच्यावर दुमडून घ्यायची पाणी लावलेल्या भागावर आणि असं हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं.
आता इथे सगळ्या करंज्या आपल्या करून झाल्यात. तुम्ही जर असं चमच्याने कापणार असाल तरी पण बघू शकता एकदम कमी आपलं वायाला जाणारे पीठ आहे किंवा निघणारे परत करायला, किंवा चमचा जर नसेल तसा काट्याचा चमचा घ्यायचा आहे आणि त्याने असं दाबून घ्यायचं आहे. त्याने डिझाईन पण तयार होते आपल्या करंजीला आणि पक्की दाबल्या पण जाती, फुटत नाही ती. एका बाजूने असं दाबून घ्यायचं आणि आता दुसऱ्या बाजूने पण तशीच डिझाईन बनवून घेऊ आपण. बघू शकता छान डिझाईन तयार झाली आपल्या करंजीला. आता ही एक प्रकारे केली, आता दुसऱ्या प्रकारे आपण असं चमच्याने आपण कट करून घेऊ आणि एकदम कमी अशी कट निघाली, बघू शकता छोटी लाटी लाटल्यामुळं. आता या पद्धतीने पण आपले करून झाल्या करंज्या. आता तिसऱ्या पद्धतीने तुमच्याकडे जर हे दोन्ही नसेल तर तिसऱ्या पद्धतीने करंजी कशी करायची ते बघूया आपण. त्यासाठी असा एक ग्लास घ्यायचा आणि त्याच्यावर असं पांढरं कापड घ्यायचं, ते असं करून घ्यायचं आणि त्याला वरतून काप दोऱ्याने किंवा रबराने असं पॅक करून घ्यायचं. एखादा रबर लावून घ्यायचा किंवा दोरा असं तयार करून घ्यायचं आणि याच्यावर आपण लाटून घेतलेली लाटी टाकून घ्यायची आणि याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. याला पण पाणी लावून घ्यायचं कडेला, दुसरी बाजू त्याच्यावर दुमडून घ्यायची आणि हळूहळू प्रेस करायचं. आतल्या बाजूने प्रेस करायचं कापडावर, म्हणजे कट होणार नाही आपली करंजी. अगोदर अगोदर आतून पॅक करून घेतलं की मग थोडंसं पिठात हात बुडवून याला असं कडेने काठावर ग्लासाच्या असं ओढून घ्यायचं, म्हणजे ते एक्स्ट्राचा भाग त्याचा कट होतो आणि आपली करंजी तयार होते. बघू शकता मस्त अशी करंजी झाली. तुम्हाला जर याच्यापेक्षा मोठ्या साईजची पाहिजे असेल तर मोठा डबा काही घ्या. आता इथे आपल्या करंज्या करून झाल्यात, तर तळून घेऊ. तिथे तेल गरम झाले, बघू शकता असं मध्यमच गरम तेल घ्यायचे आणि आता त्याच्यात करंज्या सोडून घेऊ आपण. करंज्या तळायला फार वेळ लागत नाही, झटपट तळल्या जातात. आता दोन्ही बाजूने आलटून पलटून तळून घेऊ आपण करंजी. खूप जास्त लाल पण करायची नाही आणि खूप पांढरी पण ठेवायची नाही करंजी आपल्याला. मध्यम सोनेरी रंगावर तळून घ्यायची, हलकासा सोनेरी रंग आला पाहिजे.
तिथे दोन्ही बाजूने पलटून तळून घेतले. सोनेरी रंगाला हलकासा आता काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या पण करंज्या तळून घेऊ. तर ह्या पण करंज्या आपल्या तळून झाल्यात. आता सगळ्या करंज्या अशाच तळून घेऊ. इथे बघू शकता तळून झाल्यात आपल्या करंज्या आणि एकदम टम्म फुगलेल्या आणि एकदम अशा खुसखुशीत करंज्या झालेल्या आहेत आपल्या. बघू शकता खूप सारे लेयर्स आलेले आहेत आपल्या करंजीच्या वरच्या कवरला. तुम्ही पण या पद्धतीने एक वेळेस करंज्या करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल.